क्रांतिकारी जय भीम. अखंड विश्वाला क्रांतीचा नव्हे तर शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बहुजन प्रतिपालक कुळवाडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांसाठी ज्यांनी प्रगतीचे दालने खुले केले, खऱ्या इतिहासाचे संशोधक, अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशात आणणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डफावर थाप पडताच वाणीला सुरुवात होते असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आरक्षणाचे जनक राजाधिक ऋषी राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी या भारताला प्रबोधनाचं सिंचन केलं ते जगद्गुरू तुकोबाराया, ज्या माऊलीने दोन छत्रपती घडवले ते राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, माता भीमाई, त्यागमूर्ती माता रमाई, अहिल्याबाई होळकर, स्त्रियांच्या वेदना आणि सामर्थ्य जोपासणाऱ्या राणी ताराबाई शिंदे या आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व महामानव विश्वरत्न धगधगत्या सूर्याचा ज्वालामुखी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो, वंदन करतो. आणि आजचा विषय डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत. डॉक्टर babasahebambedkar केवळ हा बोलण्याचा विषय नसून तो आचरणाचा विषय आहे. त्यांचे विचार प्रत्यक्षात आपण आचरणात आणले पाहिजेत, हे तितकंच महत्त्वाचं आहे. एखाद्या देशाचा जमिनीचा तुकडा नसून त्या माणुसकीचे अस्तित्व आणि एकात्मता असते, हे आपण लक्षात घेतले पाहिजेत. डॉक्टर babasahebambedkar यांना यांच्या स्वप्नातील भारत कशा पद्धतीने हवा आहे, तर सर्वप्रथम त्या देशातील शेतकरी हा संपन्न व आत्मनिर्भर असला पाहिजेत. विद्यार्थी हा भारतासाठी जगणारा असावा. या देशातील लोक हे विज्ञानवादी असावे. रशिया आणि भारत हे महासत्तेचे देश आहेत असे आपण म्हणतो, परंतु भारत देश महासत्ता कसा बनेल याचा विचार आपण केला पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, हे तितकेच महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारा जो भारत आहे तो साकारण्यासाठी प्रत्येक नागरिकाला प्रयत्न करणे हे फार गरजेचं आहे.
स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्ये त्यांनी या ठिकाणी रुजवून सर्वांना समान न्याय आणि हक्क, अधिकार देण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि सर्वांना तो असावा, स्त्रियांचा सन्मानही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात असावा असं त्यांना वारंवार वाटत होतं. भारताचे पहिले स्वतंत्र कायदेमंत्री डॉक्टर आंबेडकर यांनी सर्वांना समान न्याय, समान हक्क, महिलांना मतदानाचा अधिकार देऊन प्रबळ आणि शक्तिशाली केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीचा बोजा कमी करण्यासाठी आपल्या मुलांना शिक्षण आणि उद्योगधंद्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यावेळेस डॉक्टर आंबेडकरांनी भाकीत केलं होतं की आजची शेती ही आजारी पडलेली आहे, शेतकरी हवालदिल होत आहे आणि याचे परिणाम असे की शेतकरी हा आत्महत्येकडे वळत आहे. म्हणून शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये अशी व्यवस्था निर्माण करणे म्हणजे शेतकरी पुढे जाईल अशी त्यांची भूमिका होती. आणि त्या काळी अनेक जातीभेद हा आपल्याला दिसून येत होता, वर्णभेद, लिंगभेद आपल्याला दिसून येत होता. त्यांच्या विचारामुळे आणि मंथनामुळे आज परिस्थिती बदललेली दिसत आहे. आज माणूस प्रगतीपथावर दिसत आहे. खऱ्या अर्थाने जर आपल्याला त्यांच्या स्वप्नातील भारत साकार करायचा असेल तर आपल्याला त्यांचा विचार हा आत्मसात केला पाहिजे, याची जाणीव आपल्याला ठेवली पाहिजे. कारण त्यांच्या संघर्षातून आणि विचारांमुळे आज परिस्थिती आपल्याला खूप बदलताना दिसत आहे. भारत देश साकार झेपावत आहे, अनेक झेप घेताना आपल्याला दिसत आहे. स्वप्नातील भारत साकार होताना दिसत आहे. त्याकरिता विज्ञानवादी फार महत्त्वाचा आहे. म्हणून डॉक्टर babasahebambedkar यांनी सर्वांना समान न्याय, सर्वांना समान न्याय असावा यासाठी फार मोठा संघर्ष केलेला आहे. आणि स्वतः प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रत्येक नागरिकाने, देशातल्या प्रत्येक व्यक्तीने, नागरिकाने प्रयत्न करणे फार गरजेचं आहे. जातीभेद जर केला तर त्यामुळे प्रगतीच्या अनेक चांगल्या मार्गावर अडचणी येतील, त्यावर मात करता येणार नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण या ठिकाणी होऊ शकते. म्हणून डॉक्टर babasahebambedkar यांनी लोकशाहीची व्याख्या करत असताना सांगितलं, सामाजिक, राजकीय, आर्थिक परिवर्तन घडवणारी व्यवस्था म्हणजेच लोकशाही आहे. आणि ही लोकशाही व्यवस्था टिकण्यासाठी, ही लोकांना न चालवण्यासाठी असता, ही लोकांसाठी चालवली गेलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही होय, याचा विचार त्यांनी केला. आणि नागरिकांनी या गोष्टीचा विचार करून आपला देश प्रगतीपथावर कसा नेता येईल आणि आपण कशी उंच झेप घेता येईल याचा विचार केला पाहिजे. आणि आजच्या सद्यस्थिती, आजच्या या परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत देश खऱ्या अर्थाने त्याचं स्पष्ट चित्र आपल्याला दिसून येत आहे आणि तो साकार होताना दिसत आहे, एक झेप घेताना दिसत आहे. यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला विचारमंथन या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण ठेवली पाहिजेत आणि त्यांच्या स्वप्नातील भारत साकार करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिले पाहिजेत. आजचा विषय इथं संपवितो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.